नमस्कार मंडळी, एक पाऊल पुढे या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज चार ऑगस्ट भारतीय चित्रपटसृष्टीचे लाडके आदरणीय किशोरदांची जयंती. गायक, संगीतकार, अभिनेता, निर्माता, लेखक अशा असंख्य रूपात आपण किशोरदांना पाहिले. प्रत्येक रूपाच्या प्रेमातही पडलो. संगीताची कोणत्याही तालमीशिवाय किशोरदांनी आपले गायक म्हणून जे स्थान मिळवले आहे ते खरंच कौतुकास्पद आहे. आजच्या पिढीलाही त्यांची गाणी भुरळ घालतात. मेरे सपनों की राणी असो वा एक लडकी भीगी भागीसी, तरुणाई या गाण्यावर आजही थिरकते. गाण्याच्या प्लेलिस्टमधील किशोरदांचे गाणे क्वचितच कोणी पुढे ढकलत असावे. पण आभास कुमार गांगुली ते किशोर कुमार हा प्रवास तितका सोपा नव्हता. खुद्द मोठा भाऊ अशोक कुमार चित्रपटसृष्टीत स्थिरावला असला तरी किशोरदांनी दादांमुनींकडे कधीही मदत मागितली नाही. अनेकदा अडखळले, ठेचकाळले, पण त्यातून हा प्रवास सुरूच राहिला. चार ऑगस्ट एकोणीसशे एकोणतीस मध्ये मध्य प्रदेशमधील खंडवा गावात आभास कुमार गांगुली यांचा जन्म झाला. वडील पेशाने वकील होते, पण छोट्या आभासला गायक अभिनेताच बनायचे होते. मी जर गायक नसून वकील झालो असतो तर मी कोर्टाच्या आवारात गाणी म्हणून गुजराण केली असते, असे किशोरदा कित्येकदा मिश्किलपणे सांगत. त्यांचा स्वभाव इतका खट्याळ होता की ते आपले नावही रशोकी रमाकू असे सांगत. किशोरदा केवळ बारा वर्षांचे असताना रेडिओवर गा लागणारी गाणी हुबेहूब तर कधी कधी त्यांचा पूर्ण चेहरा मोहरा बदलून किशोरदा स्टाईलमध्ये गात. घरी आलेल्या पाहुणे त्याला खास त्याच्या स्टाईलमधील गाणे म्हणायला लावत. आप किसी भी चीज में माहिर हो तो उसे मुफ्त में मत दीजिए, इससे उसकी अहमियत कम हो जाती है, असे किशोरदांचे तत्व होते. म्हणून ते घरी आलेल्या पाहुण्यांकडून अशा गाण्याचे मनोरंजन कर सुद्धा घेत. चक्क दादा मुनी सुद्धा हा कर भरत असत. त्यांच्या पाहुण्यांनी एकदा विचारले सुद्धा, हा कर आम्ही कधीपर्यंत भरायचा? त्यावर किशोरदा खटाळपणे बोलले, जोपर्यंत माझी गाणे रेडिओवर येत नाही तोपर्यंत तोपर्यंत हा कर भरायचा. किशोरदा आंघोळ करताना जोरजोराने गाणी म्हणत असत. एक दिवस दादामुनींना भेटायला संगीतकार सचिन देव बर्मन आले होते. ते बाहेर बैठकीच्या खोलीत बसले असता त्यांना जोरजोरात गाण्याचा आवाज ऐकू येऊ लागला. त्यावर बर्मनजींनी दादामुनींना विचारले, कौन गा रहा है?
अशोकजींनी सांगितले, मेरा छोटा भाई है, जब तक गाना नहीं गाता उसका नहाना पूर्ण पुरा नहीं होता. किशोरदा बाहेर आल्यावर बर्मनजींनी त्यांना पार्श्वगायक म्हणून माझ्या चित्रपटाला गाणे गाशील का असे विचारले. त्यावर किशोरदा म्हणाले, ठीक है, इसका मतलब आपने मेरा गाना सुन लिया और आपको पसंद भी आया. बेशक, बर्मनदा म्हणाले. ठीक है, तो फिर आपको मनोरंजन कर भी देना पड़ेगा. बर्मनदा खूप हसले आणि त्यांनी करही दिला. किशोरदांना पहिल्यांदा पार्श्वगायनाची संधी मिळाली ती म्हणजे एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली प्रदर्शित जिद्दी चित्रपटातील मरने की दुआए क्यों मांगू या गाण्यासाठी. हे गाणं देवानंद यांच्यावर चित्रित झाले आहे. हे गाणे जेव्हा पहिल्यांदा देवानंद यांनी ऐकले तेव्हा त्यांनी संगीतकार खेमचंद प्रकाशजींना ही आवाज आपको कहाँ मिली असे विचारले. त्यावर त्यांनी ये लडका बॉम्बे टॉकीज में कोरस में गाता था असे सांगितले. मुझे ऐसी ही आवाज चाहिए थी असे देवानंद म्हणाले. पुढे देवानंद, राजेश खन्ना आणि अमिताभ बच्चन यांच्यासारख्या सुपरस्टारच्या निर्मितीत त्यांचा मोलाचा वाटा झाला. पुढे पुढे तर अभिनेता देवानंद, संगीतकार आर डी बर्मन आणि गायक किशोर कुमार हे हिट चित्रपटाचे समीकरणच बनले. जिद्दी चित्रपटातील मरणे की दुआए गाण्याच्या रेकॉर्डिंगच्या वेळेसच एक किस्सा. किशोरदा रेकॉर्डिंगसाठी बॉम्बे टॉकीजला येत असताना लता दिदी ज्या लोकलच्या डब्यातून प्रवास करत होत्या त्याच डब्यात किशोरदा चढले. पूर्वी प्रसिद्ध माध्यमे इतकी नसल्यामुळे पार्श्वगायक आणि गायिका पडद्याआडच असत. त्यामुळे लता दिदींना किशोर कुमार हे पार्श्वगायक असतील याची पुसटही कल्पना नव्हती. त्यांना असे वाटले की हा तरुण आपला पाठलाग करत आहे. स्टेशनवर उतरल्यावर त्यांनी बॉम्बे टाकीजसाठी टांगा केला तेव्हा किशोरदाही त्यांच्या मागोमाग टांगा घेऊन येत होते. हे पाहून लता दिदींनी त्यांना फैलावर घेतले. किशोरदा ही आपण पाठलाग करत नसल्याचे स्पष्ट सांगितले. नंतर खरा प्रकार लक्षात आला की हा निव्वळ योगायोग होता. पण न विसरता लता दिदींनी खडसावून सांगणारा लता दिदींना खडसावून सांगणारा कोवळ्या वयातला किशोर सर्व बॉम्बे टॉकीजने शेवटपर्यंत लक्षात ठेवला. महाविद्यालयीन शिक्षणासाठी किशोरदा इंदोरला गेले होते. तर सोमवारी ते मीटर गेजच्या गाडीने इंदोरला येत आणि शनिवारच्या गाडीने खंडवा येथे परत जात. या प्रवासादरम्यान ते प्रत्येक स्टेशनवर डबा बदलत आणि डब्यात गाणे म्हणून लोकांचे मनोरंजन करत, अर्थात मनोरंजन करही घेत. जमलेले पैसे ते स्टेशनवर उतरल्यावर भिकाऱ्यांना देऊन टाकत. त्यांच्या मित्रांनी अनेकदा कारण विचारले तर ते एकच गोष्ट सांगत, मैं गाता हूँ, मैं गाता अपने लिए हूँ पर कमाता औरों के लिए. एकोणीसशे एक्कावन्न साली आंदोलन या चित्रपटात किशोरदा यांना अभिनयाची संधी मिळाली आणि पडद्यामागचा हा दिलखुलास चेहरा लोकांच्या समोर आला. पुढे चलती का नाम गाडी या चित्रपटाने तर किशोरदा यांना एका वेगळ्याच उंचीवर ठेवले. त्यापुढे त्यांचे प्रत्येक गाणे आणि चित्रपट हे इतिहास रचत गेले. शेकडो चाहते.
सर्व क्षेत्रातील त्यांची अदाकारी रसिकांना खूप भावली, खूप आवडली. किशोरदांनी जरी पडद्यावर खूप नाव आणि प्रसिद्धी मिळाली मिळवली असली तरी खऱ्या जीवनात मात्र त्यांना खूप खस्ता खाव्या लागल्या. आपल्या मनमौजी वागण्याने त्यांनी अनेकांचा रोष ओढवून घेतला. पण ये मेरी जिंदगी है, मैं आपकी मर्जी क्यों जिऊ हा त्यांचा तोरा त्यांनी कधीच सोडला नाही. मग ते मधुबालाशी आज झालेला विवाह असो वा भाई भाई चित्रपटात अर्धे पैसे दिले म्हणून अर्धाच सीन करून निघून जाणे असो, त्या तिरसट वागण्याचा फटका त्यांना बसल्याचे ते कबूल करत, पण असली मजा तो इसी में है म्हणत ते जगत. एकोणीसशे सत्याऐंशी साल हे त्यांच्यासाठी खूप कठीण वर्ष होते. त्यात अखेर त्यांनी चित्रपटसृष्टीतून संन्यास घेतला. तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सत्याऐंशी साली कभी अलविदा ना कहना म्हणत त्यांनी जगाचा निरोप घेतला. अख्खी सिनेसृष्टीला त्याचा धक्का बसला. हसरा निरागस मनमोकळा चेहरा काळाच्या पडद्याआड गेला. पण जाताना त्याने असंख्य गाणी आणि आठवणी या चित्रपटसृष्टीला दिल्या. बीच राह में दिलबर बिछड़ जाए कहीं हम मगर, और सुनी सी लगे तुम्हें जीवन की ये डगर, हम लौट आएंगे तुम यूं ही बुलाते रहना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. त्यांच्या स्मृतींना आज चार ऑगस्ट निमित्त, त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. धन्यवाद. आज किशोरदांची जयंती या निमित्त त्यांच्या आयुष्यातील काही आठवणी आपण ऐकल्या, त्याचबरोबर त्यांचं लोकप्रिय गीत आपण ऐकलं. या ठिकाणी आपण थांबूया. एक पाऊल पुढे या चॅनलवरील आपल्याला व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. यामध्ये बदल, दुरुस्ती, सूचना यांचं सर्वांचं स्वागत. धन्यवाद. जय हिंद.